असा हा पहिला सीन बघा शूटिंग बघा व्यवस्थित आणि मग व्यवस्थित निकाली वेळ लागला तरी चालेल सेमी बायन एक चा निखाल निखार आणि निकाल सेमी बायनर एक चा निकाला आश्रमांक तोडवर धावली घरी दोर दोर श्री भद्रावादी वसन मनोर वाढील चव्हाणकोटी छत्रपती संभाजीनगर सुंदरसी गाडी पाळी उजला उला पाहळा बापूसाहेब आंबेकरळखी पुणे सोन्यावर याचा या ठिकाणी अर्जुन आणि दावी पाळा श्री बदराम आरती प्रसन्न मोहोर पडील चव्हाण कोल्डी छत्रपती संभाजीनगर ही याचा लखा सुंदरसी गाडी पाळी अर्जुन आणि लख सुंदर गाडी आणि सोन्यारावर आवश्यवानी कराणी गाडी या ठिकाणी फायनलला ला पात्र अर्जुनानी